नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या आणखीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहे बाहेर, कुठं ते मी पुढे बघाच तुम्ही. तर इथं डुगू आहे आणि इकडं पिहू, तिचे पप्पा पण आहेत. तर आम्ही आलो आहे मेट्रोसाठी. मेट्रोने आम्ही पहिलं बेलापूरला जाणार आहे आणि तिथून पुढं कुठं जातोय तो ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की कळेल की आम्ही कुठं जातोय.
तर मेट्रो आम्हाला भेटलेली आहे. मेट्रोमधून उतरून आम्ही बेलापूरला गेलो आणि बेलापूरवरून डायरेक्ट ठाण्याची ट्रेन पकडली. ट्रेनमध्ये शूट केलं नाही कारण की गर्दी खूप होती. त्यानंतर आम्ही आलेलो आहे ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये इथं आम्ही सेंट्रल पार्कला जाणार आहे. जवळजवळ 3 ते 4 वर्षानंतर मी ठाण्यामध्ये आलेले आहे आणि इथं आले तर इथला फेमस असा गजानन वडापाव तर ट्राय करायचाच होता मला, म्हणून आम्ही पहिल्यांदा उतरलो आणि तिकडे गेलो. इथल्या वडापावची एक फेमस गोष्ट हीच आहे, मी तर पहिल्यांदा खाल्लं की याच्यासोबत जी बेसनाची चटणी भेटते ती एक नंबर असते, खरंच खूप छान होती. त्यानंतर वडापाव खाल्ल्याच्या नंतर आम्ही गेलो.
तर आम्ही आलो आहे ठाण्याच्या सेंट्रल पार्कला, जे ठाण्यामध्ये मोठं सेंट्रल पार्क झालं तिथं. आणि आम्ही आता आलेलो आहे. चला आता बघूया आतमध्ये काय काय आहे.
तर इथं बघा, हा आलेला आहे play area, kid zone area. इथं सगळे मुलांचे खेळणे होते, स्लाईड आणि झोके वगैरे. तर जसं पिहू पहिल्यांदा आलेली आहे, तर पिहू आणि मी आलेलो आहे ऑलरेडी एक वेळा. डुगू नव्हता आलेला, डुगू पहिल्यांदा आलेला आहे, त्याच्यामुळे त्याची एक्साइटमेंट बघा. त्यानंतर झोक्यासाठी काय जिथं जाईल तिथं नंबरच असतात, त्यामुळे इथं पण नंबर होते झोक्यासाठी. मग नंबर लावून डुगूची टर्न आली. त्यानंतर मग पिहूला थोडं साईडला खेळवलं स्लाईड वगैरे करून. त्यानंतर मग मुलांचं फक्त इकडं तिकडं पळणंच चाललं होतं, कारण की गर्दी पण खूप होती रविवार असल्यामुळे. आम्हाला तरी इथं पोहोचायला वेळच झाला. आम्ही पहिल्यांदा ठाण्यात उतरून थोडंसं तिथं फिरलो, ठाण्याचं मार्केट वगैरे, आणि त्यानंतर मग इकडं आलो तर जरा अंधार झालेला, त्यामुळे व्हिडिओ थोडासा व्यवस्थित आलेला नाही आहे. आणि इथं पिहूचे प्रयत्न चाललेत वर चढायचे आणि फायनली ती वर चढली आणि स्लाईड करून खाली आलेली आहे. त्यानंतर हा दोघंजण इथं खेळत होते, बहीण भाऊ. आणि पिहूला हे वर चढता येतच नव्हतं. आता एकदा ती चढते वर आणि नंतर पुन्हा सारखी सारखी घसरते इथूनच, तिला वरच जाता येत नव्हतं. पडली, सारखी पडत होती, तिला जमतच नव्हतं.
त्यानंतर आम्ही आलेलो इथं आहे थीम पार्क पण आहे याच्यामध्ये. तर वेगवेगळ्या थीमचे आहेत पार्क हे. तर तिथं आम्ही सगळीकडं फिरलो. त्यानंतर एक थोडासा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवते बघा इथल्या थीम पार्कचा. त्यानंतर इथं हा सेल्फी पॉईंट आहे. इथं गर्दी बघू शकता तुम्ही, सगळेजण प्रत्येकजण इथं फोटो काढायला उभा राहिलेला आहे. आम्ही पण इथं फोटो काढले छान असे. त्यानंतर पिहूची टर्न आली. पिहू सेकंड टाईम बसली आहे झोक्यावर. पहिल्यांदा ती बसलेली, मी व्हिडिओ केला नाही. ही सेकंड टाईम बसली. ती झोक्यावर एकदा बसली की तिला उतरायलाच नको वाटतं, पण आजूबाजूला थांबलेले नंबर लावून, त्याच्यामुळे तिला उतरवलं आम्ही थोड्या वेळाने. आणि त्यानंतर आम्ही गेलो या पार्कचं जे जास्त म्हणजे अट्रॅक्टिव्ह आहे ते तो ब्रिज बघण्यासाठी. हे बघा, ब्रिज बघितला की हे दोघं पळायला सुरुवात झाली. आम्ही चलतोय मागून, पिहू आहे आमच्यासोबत.
तर मी या ब्रिजच्या एकदम टॉपला आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता खालचा व्ह्यू किती छान दिसतोय, मस्त सुंदर. मी तुम्हाला बॅक साईडच्या कॅमेऱ्याने दाखवते. तर झालंय आमचं सेंट्रल पार्कमध्ये फिरून आणि आता आम्ही निघालेलो आहे घरी. घरी जायच्या अगोदर इथंच काहीतरी खाऊन घेणार आहे आणि मग घरी जाणार आहे.
तर सेंट्रल पार्कवरून निघालो आम्ही बाहेर. तिथं खायला काय नसल्यामुळं आम्ही आलो आहे ठाण्याच्या तलाव पाळीला. तिथं येऊन आम्ही मुलांना जे काय पाहिजे होतं, आम्हाला जे काय पाहिजे होतं ते घेतलं. त्यानंतर मी इथं बसली आहे पाणीपुरी खायला, कारण की कितीही काही खाल्लं आणि कुठंही गेलं तर पाणीपुरी ही आपली मॅन्डेटरी असते. त्याच्यामुळं मी पाणीपुरीची वाट बघते आहे.
त्यानंतर मी पाणीपुरी न घेता आज दहीपुरी घेतलेली आहे. म्हटलं चला बघूया खाऊन, छान होती ती पण. त्यानंतर सगळ्यात शेवटी मी फालुदा घेतलेला आहे, ड्राय फालुदा, वेगवेगळ्या फ्लेवर्सचं आईस्क्रीम होतं, छान होतं ते पण. डुगूला चारलं, डुगूने खाल्लं, पण पिहूला चारते तर तिने नाही खाल्लं, कारण की तिला आम्ही एक कॉर्नेटो घेऊन दिलेला. तिला असले आईस्क्रीम आवडत नाही, तिला कॉर्नेटो तसलंच आवडतं, त्यामुळे तिने ते कॉर्नेटो खाल्लं. सगळं खाऊन झाल्याच्यानंतर आम्ही पुन्हा आलो आहे लोकलमध्ये घरी जाण्यासाठी. आणि गर्दी आत्ता पण होती लोकलला, पण आम्हाला बसायला जागा भेटलेली. येताना आम्हाला जागा भेटली नव्हती, आम्ही उभं राहूनच आलेलो. तर थंडी वाजत होती. पिहू बघू शकताय तुम्ही, तिला पूर्ण पॅक केले मी, कारण की तिला खिडकीच्याच शेजारी बसायचं होतं, त्यामुळे तिला टोपी वगैरे स्कार्फ वगैरे पॅक केले एकदम.
तर ठाण्यावरून निघायलाच आम्हाला उशीर झाला, त्याच्यामुळे आमची लास्ट मेट्रो जी आहे ती मिस झालेली आहे. म्हणून आता आम्ही खारघर स्टेशनला उतरलो आहे आणि खारघरवरून घरी जायला आम्हाला आता बस आहे, त्या बसची वाट आम्ही बघतोय. तर या व्हिडिओचा शेवट मी इथंच करते. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. भेटू पुन्हा अशाच छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.